नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आलो आहे मडकईम गोवा येथील गुरुदेव दत्तच्या मंदिरामध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की गुरुदेवाची मूर्ती तिथे आपण पाहिली. आता इथे तुळस आहे. तसेच इथे हिंदू सणांच्या तिथीनुसार गुरुवारी कार्यक्रम आयोजित केले जातात, ते तुम्हाला माहीतच असणार, परंतु इथेही तसेच कार्यक्रम आयोजित केले जातात. गुरुदेव दत्ताच्या दोन्ही बाजूला, दरवाजाच्या बाजूला दोन मूर्त्या आहेत देवांच्या. तसेच आकर्षक अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. असा हा गुरुदेव दत्त मंदिर मडकईम गोवा येथील आतील मंडप आहे. तसेच बाहेर गेल्यानंतरही आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे मंदिर दिसते ते. तसे छान अशी सजावट केलेली आहे. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.